श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अध्याय तिसरा श्री गणेशाय नमो श्री गुरुवे नमहा श्रीपादराज शरणप्रपदे पळनीस्वामी दर्शन कुरवपूरचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वरकृपेने होत होती चौथ्या दिवशी अग्रहारपुराला पोहोचलो तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षांदेही असे म्हणून भिक्षा मागितली त्या घरातून एक अतिशय क्रोधायमान झालेली एक स्त्री बाहेर आली ती म्हणाली भात नाही लात नाही मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभं राहिलो थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किंमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून परातून बाहेर घालविले मी आपणाबरोबर येतो दोघे मिळून भिक्षा मागूया मी म्हटले समस्त जीवांना अन्न पाणी पुरविणारे सर्वव्यापी असलेले श्रीदत्त प्रभूच आहेत समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया आम्ही दोघे त्या विशाल पिंपळाच्या छायेत चा बसून श्री दत्तप्रभूचे भजन करू लागलो भूक लागल्याने आवाजसुद्धा अगदी बारीक येत होता इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले ते म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे राजेसाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे आपण आमच्याबरोबर घोड्यावर चलावय मी म्हणालो मी एकटा येणार नाही माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली आम्हा दोघांच घोड्यावर बसवून ते दूत राजवाड्याकडे निघाले त्या गावाचे लोक आश्चर्याने पाहत होते राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एका बेशुद्ध पडला आम्ही घाबरून गेलो राजवैद्याना बोलावले परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला त्याने डोळे उघडून दिगबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केला थोड्या वेळाने युवराजाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानबाहू हो अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती आला त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली राजाने विचारले ते यती कोण होते प्रभूशी त्याचे काय नाते आहे हे सारे विस्तारपूर्वक सांगावे मी साजिलेले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद श्रीलभ होते त्यांनीच युवराजास वाचा प्रदान केली ते श्री दत्तप्रभूचे प्रभू अवतार आहेत त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरवपूर क्षेत्री जात आहे मागील अनेक पुण्यपुरुषाचे सात महात्म्याचे दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्रीवल्लमुखाने जय जै जयकार केला राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्थास सुवर्ण मुद्रा दान दिल्या त्या घेऊन आम्ही निघालो राजाच्या राजगुरुने म्हटले आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्तमहिमा कळला आम्ही आतापर्यंत वैष्णव व शेव या भेदात पापच करीत होतो आपणच आम्हाच खरा मागे दाखविला आमच्याबरोबर माधव नबुद्री नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरवपुरात श्रीस्वामींच्या दर्शनास निपाला आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहारपूर या गावी आलो माझ्याबरोबर आलेल्या अग्रहारपूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण मुद्रा आपल्या पत्नीस दिल्या ती अत्यंत आनंदित झाली तिने सतीना यथेच्छ भोजन दिले त्यानंतर ती श्री श्रीपाद श्रीवल्लभांची भक्त झाली मी आणि माधव नंबुद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो सध्याच्या गुंटूर कर्तपुरी मंडलातील नंबुरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते मळियाळ देशातील राजाने नंबुरू येथील अनेक विद्वान पडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता हेच ब्राह्मण जंबुदी ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले हे आधार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते परंतु माझ्याबरोबर असलेला माधव नंबोदी लहानपणीच माता पित्याच्या छत्राला मुकला असल्याने निरक्षर होता त्याची श्री दत्तप्रभूं तर मात्र गाढ श्रद्धा होती चिदंबरमला गेल्यावर तेथे श्री पळणीस्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो गुहेच्या द हलंतवा मात्रा रा मात्रा जवळ जाताच पळणीस्वामींनी आम्हाला बघून माधवा शंकरा दोघे मिळून आलात आमचे अहोभाग्य असे म्हणाले प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हा स्नानवाने हाक मारणारे हे सिद्ध महात्मे आहेत या तिळमात्र संशय नव्हता स्वामी म्हणाले बाबांनो श्रीपाद श्रीवल्लभाच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे ती वेळ आता आली आहे मी या शरीरात तीनशे वर्षे आहे या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्षे राहीन अशी श्रीपादांची आजा झाली आहे जीवनमुक्त झालेले जनन मरणरूप सृष्टिक्रमाला अतेत असलेले आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्री श्रीपाद श्रीवल्लभ पुढे पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कनाद महर्षीच्या कणाद सिद्धांताविषयी बोलला होतास त्याचे वर्णन करून सांग कनाद महर्षीचा कण कन सिद्धांत स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो स्वामी मला क्षमा करा कनाद महर्षीच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे मी सांगितलेली माहितीही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदविली होती हे तर स्वामींना ज्ञात आहेच पळणी स्वामींनी कण सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले समस्त सृष्टीसुद्धा परममूल अशा अणूंनी निर्माण झाली आहे त्या परमाणूंपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात स्थूल सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्नमिलन कक्षेतून परिभ्रमण करीत असतात त्याचप्रमाणे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात या सूक्ष्म कणापेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणिमात्रांचे समस्त भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही चंचलता हा याचा स्वभाव आहे क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूचे चैतन्य असते यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म असलेल्या श्री दत्तप्रभूचा अनुग्रह मिळविणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे कणाचे अनंताग केले असता एक एक कणाचा भाग शून्यासमान होतो अनंत अशा शून्यांचे फलस्वरूपच ही चराचर सृष्टी आहे पदार्थसृष्टी ज्या प्रकारे होते त्याचप्रमाणे व्यतिरेकी पदार्थांची सुद्धा असते या दोहचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थीचा नाश होतो पदार्थांचे गुणात सुद्धा फरक होती अर्थावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात गायत्री मंत्र सुद्धा ह्या शक्तीमध्ये सामावलेला असतो गायत्री मंत्राल तीन पाद आहे तसा सर्वसाधारण समज आहे परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे तो असा परोरजसी सावदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मास सूचित करते कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते गायत्री मंत्राल चोवीस अक्षरे आहेत चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नानव आहे गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही परिवर्तनातीत असते म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आणि ही संख्या महामाईचे स्वरूप दर्शविणारी आहे श्रीपाद श्रीवल्लभाचे भागगण त्यांना दो चंपाती देवलक्ष्मी असे म्हणत असत सर्व जीवांचा पतिस्वरूप परब्रह्मच आहे म्हणून पतिदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्याचा म्हणजे चार संख्या सूचित करते म्हणून दोचा पतिलक्ष्मी याचा अपभ्रंश होऊन दो चांपाती चा देवलक्ष्मी असा झाला हे सर्व जीवांना चोवीसशे अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देत असे गोकुळामध्ये परब्रह्म हई श्रीपाद श्रीवल्लभ या रूपानेच आहेत श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्रीवल्लभ आहेत गायत्री मंत्राचे स्वरूप त्याच्या निर्गुण पादुकेसमान आहे स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत सर्वांना अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभ पिठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता सध्या ज्या रूपात ते कुरवपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते येथे आले होते त्यावेळी आश्चर्यकारक घटना पडली हिमालयातील काही महायोगी बद्रिकेदार तीर्थक्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते ती बद्रीनारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणांवर येऊन पडत हे दृश्य आम्ही स्वतः नेत्राने पाहिले होते पळनीस्वामीच्या त्या दिव्य तक्तव्याने मी अगदी भारावून गेलो अगी रोमांच उठू लागले मी त्यांना विचारले ब्रह्मकमळ म्हणजे काय ते कोठे मिळतात त्या फुलांनी पूजा केली असता श्रीदत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे ब्रह्मकमळाचे स्वरूप माझ्या विनंतीला मान देऊन श्री पलनीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहात म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती श्री विष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असेच म्हणतात देव्या लोकातील ब्रस्मकमळासमान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हई उमलते अर्धरात्रीच्या वेळी हे फुल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुवासाने भरून जाती हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे आतमध्येच असतात असतात मासाच्या आरंभी हे वर्षातून बाहेर पडते ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते अमरनाथमधील अमरेश व हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषसाठी व साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो योग सिद्धीतील विघ्ने नष्ट होतात या कमळाच्या दर्शनाने योगी तपस्वी सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात ज्या आत्ताच्या अग्याल या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे दर्शन घेण्याच्या अते इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत अन्न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करवा। साप चावून मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आजा आहे असे सांगावे श्री पळणीस्वामी बसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणि थोतो दर्शनास आलेल्या कान्ही अक्तांना तांदूळ डाळ पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते ते पाहून माधवने स्वयंपाक करण्याचे ठरविले सरपणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळच पडलेले एक वाळलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला त्याच्या बरोबर एक भक्त सुद्धा होता माधवाने ते पान उचलून खांद्यावर ठेवले इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने माधव तत्काळ झाला व जमिनीवर पडला मिळून त्याला गोहे जवळ आणले ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो काय करावे ते सुचेना तेव्हा स्वामीच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली इतर भक्तांनी मला मदत केली त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो तेवढ्या तेथील गावातील काही लोक एका सतरा अठरा वर्षाच्या मृत झालेल्या मुलास घेऊन आले प्रथम दुर्घटना नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू झाले मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले रोज स्वामीच्या दर्शनाला लिनचार लोक येत असत त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे असे दहा दिवस गेले अकराव्या दिवशी ब्रहम मुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा झालेली घटना त्यांना सांगितली स्वामींनी मला समजविले त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलन वलन झाल्यासारखे वाटले व ते दुखू लागले नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसापासून कुरुवपुरात असलेल्या श्री चरणाच्या सान्निध्यात आहे काही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली श्रीपाद श्रीवल्लभांची लिला अगाधा आहे ती कोणी ओळखू शकत नाही काळ कर्म कारण याचे रहस्य कोणी जाणू शकत नाही हेच खरे ते केवळ स्वामीच जाणू शकतात माधवला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपविले आहे असे श्री पळणीस्वामी म्हणाले स्वामींच्या आदेशानुसार माधवचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले माधवास दंश केलेल्या नागराजा श्रीपाद श्रीवल्लभाच्या आज्ञेनुसार तू पळणीस्वामीच्या जवळ यावे अशी साथ घातली श्री पळणीस्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या थोड्याच वेळात त्या कवड्या उच उडाल्या व आकाशात चारी दिशांनी गेल्या पाच दहा मिनिटांतच उत्तरेकडून एक साप आला स्वामीच्या चार कवड्या त्याच्या फण्यात ऋतून बसल्या होत्या त्यामुळे तो त्रस्त होऊन फुस फुस असा ध्वनी करीत होता स्वामींनी माधतच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले श्री पळनिस्तामर्मीनी श्रीपाद श्रीवल्लभांना मनोमनी नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडले तो सर्प स्वामीच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला श्रीदत्तभक्तांना अन्नदान केल्याचे फळ श्री पळणीस्वामी म्हणाले अरे शकरा हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होला तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते तिने एका दत्तभक्ताला जेवू घातले होते हा पुण्याचा भाग होता यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजाकडे घेऊन गेले तिला यमराज म्हणाले तू एकदा एका दत्तभक्तास जेवण दिलेस त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे तुला पाप प्रथम भोगायचे आहे का पुण्यफल ती स्त्री म्हणाली थोडे आहे ते मी प्रथम भोगते त्याप्रमाणे तिला पापयोनीत सपांच्या योनीत जन्म मिळाला तिची वृत्ती सवोनाहानी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे ती स्त्री मानवजन्मात्र जोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला होता तिच्या पूर्व पुण्याईनेच तिने दंश केला होता माधव मात्र पूर्वजन्मीच्या पापामुळे मरणासन अवस्थेत गेला होता कालांतराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोनीतून मुक्तता झाली योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ श्रीदत्त प्रभू अल्पसंतोषी आहेत थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात श्रीदत्तांच्या नावाने कोणाही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळ लाभले अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते अन्नदात्याचे मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते यामुळे त्याच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते पुढे पळनौस्वामी म्हणाले इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपाकटाक्ष ही सृष्टी सगळीच सूक्ष्म स्पंदनाने सूक्ष्म नियमांनी चालत असते श्रीपाद श्रीवल्लभांचा महिमा श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर समाधान प्रदान करणारे आहे त्यांच्या अनुराहितांच्या भाग्याचे काय वर्णन करावे श्रीचरणांच्या अनुग्रहानेच दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवच्या शरीरासकानही झाले नाही त्याला पाणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही माधवामध्ये चैतन्य येऊ लागले त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले श्री पळणीस्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले नागलोकांचे वर्णन माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतले श्रीपाद श्रीवल्लभ अजानुबाहू आहेत त्यांचे नेत्र विशाल आहेत त्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा दया, प्रेम, निरंतर प्रवाहित होत असले मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो श्रीवल्लभांनी कुरवपुरातील त्या दद्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली मी श्री वल्लभांचे नामस्मरण करत त्या द हलंत वई मात्रा पा मात्राचं च हलंत या मात्रा, मात्रा मध्यभागातून खोलामध्ये गेलो भूमीमध्ये खोलांत भुकेंद्राजवळ अनेक प्रासाद वराडे असल्यासारखे भासले ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली स्थूलता पाहणाऱ्याला स्थूलरूप पदार्थच दिसतात तेथे असणारे लोक नागजातीचे असून कामरूप धारण केलेले होते त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती त्यांना साधारणत नागस्पांतच संचार करणे आवडे तेथे मी अनेक महासपवना पाहिले कान्ही सर्पांना हजार फणे होते फण्यावर मणी असून त्या मण्यातून प्रसारित होत होते अन्य नाग योगमुद्रेत असल्यासारखे फणे उकरून मौस मुद्रेत होते आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता त्या सर्पाला हजार फणे होते त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ श्रीन्हा विष्णू सारखे शयन करीत होते तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते छिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने प्रभूंचा महिना सांगण्यास सुरुवात केली श्री दत्तात्रेयाचा महामहिमा तो म्हणाला श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनसुया पर्वतावर अत्री अनसुयेच्या पुत्ररूपाने पूर्वयुगाल अवतरले ते अवतार न संपवता सूक्ष्मरूपात निलगिरी शिखरावर श्रीशैल शिखरावर शबरगिरी शिखरावर सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योगमार्गाचा उपदेश दिला ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचडी मुद्रेत बसलेल्या निराकार योगीरूपात दर्शन दिले श्री दत्तप्रभू देशकाळाहून अतीत आहेत श्रीप्रभूच्या सान्निध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत सगळेच नित्य वर्तमानच असते अनघा समेत दत्तात्रेयांचे दर्शन तो महासपे पुढे म्हणाला बाबा माधवा आम्हाला कालनाग्रुशेश्वर म्हणतात श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्याच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले त्यानंतर ते पाण्यावर आले आम्ही अनुचट परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो परंतु ते, ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते ते आम्हाला माहीत होते ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर्षानंतर वर आले यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीचा आपण आतापर्यंत श्रमाने आपले दैवत मानले होते या विचाराने आम्ही तेथून परतलो त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रुपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले पुनरपी त्यांनी भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली आमच्या तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पिठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला श्री कुरुवपुराचे वर्णन श्री दत्तात्रेय प्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे हे आजचे परमपवित्र कुरतपूर आहे ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्मस्पंदनाने ह्या सूक्ष्मलूकांत योग समाधीमध्ये होतो कौरवांचा आणि पांडवांचा मूळ पुरुष कुरुप महाराजाला जानुपदेश झालेले कुरवपुरच हे पवित्र स्थळ आहे बाबा माधवा या कुरवपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य सुद्धा नाही सदाशिव ब्रह्मेंद्राची पूर्वगाथा श्रीपाद श्रीवल्लभांच्या श्रीचरणांना मी अत्यंत नम्रभावाने नमस्कार केला त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतरंगाने म्हणाले वत्सा हे दिव्य भव्यदर्शन म्हणजेच फार मोठा अल्भ्ययोगच आहे तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीत लिगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंड या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लिला दाखवेल श्री पिठी सुद्धा माझे अत्यंत प्रियस्थान आहे पीठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे ते एक गोपनीय रहस्य आहे तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठास्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागाची भेट घेऊन ये अशा रीतीने पळणीस्वामी दर्शन कुरवपूरचे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा स्मरण महिमा नावाचा अध्याय तिसरा समाप्त श्री हारेन नमो हारेन नमो श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो